Hello, welcome back to our channel. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि जसं की मी तुम्हाला आधी पण म्हटलं की तुम्ही खूप खूप छान सपोर्ट करताय चॅनलला, असंच सपोर्ट करत राहा. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपण सोबत करणार आहोत शेअर. आणि मी तुम्हाला सांगणार पण आहे की कसं असतं हे सगळं सोशल मीडिया आणि प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला earning कसं करता येतं किंवा काय खरं काय खोटं, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. त्यात तुमचे माझ्याबद्दलचे पण खूप सारे प्रश्न आहेत, तर तेही बोलणार आहोत आपण. बाकी याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं असं होतं की लास्ट ब्लॉगवरती की टोनिंग चेंज झाले, ट्युनिंग टोनिंग जे काय आहे की थोडंसं, तर कसं असतं, जेव्हा आपण एक्साइटमेंटमध्ये बोलत असतो बऱ्याचशा गोष्टी, तर त्या थोड्या ओव्हरफ्लो होऊन जातात अशा एकदम. हां, तर त्यात एक कमेंट अशी पण होती की खूप ओव्हर ॲक्टिंग, ओव्हर ॲक्टिंग नाही म्हणता येणार त्याला. बऱ्याचदा जेव्हा तुम्ही व्लॉगिंग करत असता, तुम्ही बोलत असता, तेव्हा तुम्ही कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न करत असता, लोकांसोबत, जे पण काही कम्युनिटी आहे त्यांच्यासोबत, तुमच्या फॉलोअर्ससोबत कनेक्ट होण्याचा ट्राय करत असता, त्यावेळेस तुम्ही ॲज it is जसे असता तसं तुम्ही त्यांच्यासोबत कनेक्ट व्हायला जाता. आता जेव्हा तुम्ही माझे व्हिडिओज बघता, व्लॉग्स बघता, तर ते थोडेसे खूप मॅच्युअर्ड असतात. आणि जेव्हा मी माझा माझा टोनमध्ये माझ्याबद्दल तुम्हाला सांगायला जाते, तेव्हा मी जी आहे ते ॲक्च्युअलमध्ये तो टोन माझा तुमच्यासमोर येतो. बाकी चला, आज एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी क्लिअर करते की Instagramवरून पैसे मिळतात का? तर हो पण आणि नाही पण, अशी दोन उत्तर आहेत त्याची. आता तुम्ही म्हणाल हे काय ताई नवीन, तर कसं असतं Instagramवरती डिपेंड की बऱ्याचदा काय होतं की काही लोकांचे फॉलोअर खूप कमी असतात, पण स्टील त्यांच्या अकाउंटला तुम्हाला प्रमोशन बघायला मिळतं. ते असतं फेस व्हॅल्यू किंवा ब्रँड रिक्वायरमेंट. बऱ्याचदा instagram स्वतःहून तुम्हाला पे नाही करत डायरेक्टली, जसं की मला तर आजपर्यंत नाही झालं आहे, पण अकॉर्डिंग 99% instagram पे नाही करत. याच्यामध्ये जे तुमचं earning होतं ते ब्रँड थ्रू होतं, ॲफिलिएट मार्केटिंग जे म्हणतो आपण त्या थ्रू होतं ते मार्केटिंग. हे कसं असतं आता आता आपल्या जर चॅनलला तुम्ही बघाल तर जवळपास एक 1.75 लाख प्लस आपले फॉलोअर्स आहेत Instagramला. यावेळेस काय होतं की माझ्याकडे येणारे जे प्रमोशन्स असतात ते डायरेक्टली ब्रँडचे असतात किंवा शॉपचे असतात किंवा ज्यांचे होम घरून जे बिझनेस ऑपरेट करतात त्या लोकांचे असतात. मग आता आपल्या या क्राऊडपर्यंत पोहोचण्यासाठी हे लोकं काय करतात की जे पण काही इन्फ्लुएन्सर्स आहेत, रील स्टार्स आहेत, त्यांना प्रमोशन ऑफर करतात की त्यामध्ये बार्टर आणि पेड असे दोन प्रकार असतात. की एकतर वस्तूंचं प्रमोशन की बाबा एवढ्या एवढ्या कॉस्टिंगच्या वस्तू आहेत तर आम्ही त्या तुम्हाला पाठवतो, त्याचा वापर तुम्हालाही पर्सनली होईल आणि त्याचं तुम्ही प्रमोशन करा की आम्हाला भेटलं, यांच्याकडून भेटलं. मग काही लोकं बार्टरमध्ये पण रेडी होतात जर ती वर्थ असेल वस्तू तर, किंवा काही लोकं पेडमध्ये करतात, म्हणजे वस्तू पण येते, तिचं प्रमोशन करायचं, वस्तू रिटर्न देऊन द्यायची, किंवा दोन्ही दोन्ही गोष्टी येतात, म्हणजे ती वस्तू पण येते आणि प्लस पेमेंट पण असतं. ते डिपेंड की तुमचं रीच किती आहे अकाउंटचा, तुमचे फॉलोअर्स किती आहेत, त्यावरती डिपेंड आहे. काही लोक म्हणजे आत्ता सध्या मार्केट एवढं डाऊन झालं आहे. मला आठवतं की ऑलमोस्ट हे जे पण इन्फ्लुएन्सिंग जर्नी आहे ती 2019पासूनची आहे माझी. जे पहिले जे प्रमोशन्स असायचे तर ब्रँडवाल्यांना जर सांगितलं ना की नाही आम्ही एका रीलचे 20,000 घेणार, तर ते होऊन जायचं. पण आता काय झालं आहे की इतके वर्स्ट सिच्युएशन आहे ॲक्च्युली सोशलची की तुम्हाला प्रत्येक म्हणजे खूप सारे इन्फ्लुएन्सर्स आणि किंवा स्वतःला इन्फ्लुएन्सर सगळे नाही होऊ शकत, रील स्टार म्हणू शकतो आपण. इन्फ्लुएन्सर कोण झालं की ज्याला लोक इन्फ्लुएन्स होतात. रील स्टार म्हणजे नॉर्मली डान्स बिन्स वगैरे सगळ्या गोष्टी बाकीच्या म्हणू आपण, कंटेंट्स वगैरे की कॉपी कॅट्स अँड ऑल सगळे किंवा लिपसिंग्स वगैरे. आता जेव्हा तुमच्याकडे एवढा मोठा क्राऊड आहे आणि बऱ्याचदा काय होतं की आता सोशल मीडियावरती स्वतःचा बिझनेस रन करणं ही काळाची गरज आपण म्हणू शकतो. मग ही लोकं ॲप्रोच करतात की बाबा आम्ही तुम्हाला प्रॉडक्ट पाठवतो किंवा त्याचं तुमचं पेमेंट काय असणार, त्याचं रील बनवा. मग ॲफिलिटमध्ये कसं असतं की यामध्ये सम ऑफ कमिशन मिळतं तुम्हाला. त्याच्यामध्ये ॲफिलिटचं कसं असतं तेही मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करेल की ॲफिलिट एक वेगळा ब्लॉग येईल त्याच्यासाठी की ॲफिलिटमधून पैसे तुम्ही कसे कमवू शकता. हा आपण नॉर्मल इन्स्टावरती साठी चाललं आहे. प्लस आपण यूट्यूबच्या रिगार्डिंग पण बोलणार आहोत. जे पण कोणी ज्यांचे छोटे बेबीज आहेत जसं मी म्हटलं, किंवा घर बाहेर जाऊन नाही तुम्ही करू शकत आहे पण तुम्हाला earning तर करायची आहे, तुमच्याकडे आहे टॅलेंट आहे, कंटेंट आहे आणि इवन तर तुम्ही फेस रिव्हील नाही करू शकत आहात. सो खूप साऱ्या तुमच्याकडे ऑप्शन्स, आयडियाज आहेत ज्याच्यावरती आपण डिस्कस करू. याच्यामध्ये बेसिकली की instagram डायरेक्ट पे नाही करत तुम्हाला. यासाठी एक तर तुमचे फॉलोअर्स असतील तर तुम्ही डायरेक्टली ब्रँड कोलॅबरेशन्स घेऊ शकता, वस्तूंचं कोलॅबरेशन घेऊ शकता. आता बरेच लोक तुम्हाला असे पण दिसतील की कंटिन्युअसली म्हणजे त्यांचे प्रमोशन असतात, लिंक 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 लिंक. हा आता लिंक प्रकार काय आहे, त्यात किती खरं किती खोटं काय असतं, ह्याच्यावरती आपण सेपरेट बोलणार आहोत. आता इतकंच लक्षात घ्या की ब्रँड पे करतं, कोलॅबरेशन्स असतात, बार्टरचे वेगळे असतात, पेडचे वेगळे असतात. ते डिपेंड तुमचा अप्रोच कसा असणार आहे ते तुम्ही ठरवू शकता. बऱ्याचदा ब्रँडवाले असं करतात की तुम्ही नाही केलं तर दुसरं कोणीतरी करणारच आहे. मग आता ते तुम्हाला किती मग अर्जन्सीमध्ये घ्यायचं ते करायचं, तुमचं चार्ज कमर्शियल विचारलं जातं की तुमचं कमर्शियल किती आहे. ते कमर्शियल किती डिसाईड करायचं हे सर्वस्वी तुमच्यावरती डिपेंड असतं की तुम्ही किती कमर्शियल घेणार. आता माझं काही कमर्शियल असणार की माझं earning आहे तेही आपण बोलू, पण आत्ता नाही. हळूहळू आपण तुमच्या फायद्याचं जेही काही असणार आहे ते बोलूयात. तर जर तुम्हाला असे आणि काही लोक असेही दिसतील तुम्हाला की ज्यांचे फॉलोअर्सच नाही आहेत, म्हणजे कमी आहेत फॉलोअर्स, खूप कमी, आणि स्टील त्यांच्याकडे ब्रँड्स आहेत. मग ते फेस असेल, फेस व्हॅल्यू म्हणतो आपण की गुड लुकिंग आहे, म्हणजे आपण ते प्रेझेंटेबल आहेत सगळ्या गोष्टी, किंवा ब्रँड त्यांचा वापर त्यांच्या पेजेसला, वेबसाईटला करू शकतो त्यांच्या रीलचा, असे प्रमोशन्स त्यांच्याकडे येतात. दुसरी गोष्ट, तुम्ही पब्लिक इमेज असाल तरी ते येतं प्रमोशन, किंवा जे की ॲफिलिट म्हटलं मी तुम्हाला की तुम्ही कसं प्रेझेंट करता त्यावरती डिपेंड आहे, त्याच्यासाठी तुम्हाला फॉलोअर्सची गरज नसते. तर ते अशा पद्धतीचं प्रमोशन instagramचं असतं.
आता याच्यामध्ये काही फेक प्रमोशन्स असतात, काही फक्त आपल्या फायद्यासाठी केलेले असतात, काही समोरच्याचाही काही प्रॉडक्ट्समध्ये फायदा असतो. आता ते ज्याचं त्यांनी ठरवायचं की आपला फायदा कशामध्ये आहे. फक्त असं आता समोरचा व्यक्ती करतोय, आपण त्याला फॉलो करतोय, ट्रस्ट आहे म्हणून त्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह होणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. सो बाकी जे पण काही कंटिन्यू असेल की यातून earning कसं होतं, की तुम्ही कसं स्टार्ट करू शकता, हे आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये कंटिन्यू करूयात. तोपर्यंत स्टे ट्यून. आणि मी काय काम करते किंवा माझं वर्किंग कसं असतं, माझ्या वर्किंग पिरियडमध्ये जे पण काही माझं बेबी असतं, ह्या सगळ्या गोष्टी कशा असतात हे हळूहळू तुम्हाला कळेल. सगळ्या गोष्टी एकदाच केल्या तर मजा येणार नाही, ते बोरिंग होऊन जाईल. या चहा प्यायला आपण कंटिन्यू करू उद्या पुन्हा एकदा. Thank you.